मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आरोपांवर आता शिवसेनेच्या गोटातनं प्रतिक्रिया येते. मुख्यमंत्र्यांनी आधी पदाचा राजीनामा द्यावा आणि मग समोर यावं, मग त्यांना कळेल शिवसेनेची अवकात काय आहे, अशा शब्दात संजय राऊत यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. कालच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात शिवसेनेवर चौफेर टीका केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आता शिवसेनेचं उत्तर आलेलं आहे. काय म्हणतायत संजय राऊत, आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, बघूया.
ज्या प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काल भाजप कार्यकर्त्यांना संबोधन करताना म्हणाले की साठ जागा दिली ही तुमची अवकात आहे, असं म्हणणारे शकुनी मामा जे आहेत त्यांना एकवीस तारखेला आम्ही दाखवून देऊ.
ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत म्हणून ते मोठे आहेत, ती खुर्ची मोठी आहे. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद निर्माण व्हावं स्वतःचं म्हणून एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिले आहे. त्याच्यामुळे त्या खुर्चीवरती शिंतोडे उडतील अशा प्रकारचे वक्तव्य आमच्याकडनं होणार नाही. आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा मान राखतो, व्यक्तीचा नाही. ज्या दिवशी त्या पदावर बसलेली जी व्यक्ती आहे ती त्या पदाचा त्याग करून जेव्हा अशा प्रकारची भाषा वापरेल तेव्हा शिवसेना काय आहे आणि शिवसेना कुठल्या भाषेत बोलू शकते हे त्यांना समजेल. पण आज तरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सगळा लवाजमा आणि कवचकुंडले घेऊन बोलतायत, ते चांगले गृहस्थ आहेत, पण त्यांना सुद्धा त्यांच्या पक्षामध्ये शकुनी मामा, दुर्योधन वगैरे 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 याला कोणी घेरलं आहे, त्यांचा नाईलाज आहे. मी त्यांच्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
पण पक्ष खंडणी मागणारा पक्ष, अशा प्रकारे खंडणी मागणाऱ्या पक्षांना आपण सत्ता कशी द्यायची असंही त्यांनी.
काय असतं हे खंडणी वगैरे याची जरा पारदर्शक अशी व्याख्या जर केली खंडणीची तर महाराष्ट्राच्या ज्ञानामध्ये भर पडेल. आज भारतीय जनता पक्षानं राज्यातले गुंड निवडून निवडून त्यांच्या पक्षामध्ये सामील केले आहेत. अगदी वेचून वेचून असे खडे रत्न नावं घेऊन सांगेन तुम्हाला मी आता. मुंबई असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, हा बलात्कारी, खंडणीखोर, चोर, लफंगे, खुनी यांचा एक पाय तुरुंगात आहे. असे सगळे लोक ज्यांनी आपल्या पक्षात घेतले आहेत, पवित्र करून घेतले आहेत, अशांनी शिवसेनेवरती अशा प्रकारचं भाष्य करावं हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हा महाराष्ट्राच्या थोर परंपरेचा अपमान आहे. पण ज्यांना महाराष्ट्रच कळला नाही, जे महाराष्ट्र तोडण्याची स्वप्न बघतात, तेच शिवसेनेवरती अशा प्रकारचे फालतू आरोप करू शकतात.